नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर सध्या स्थितीमध्ये आपल्याला समाज कल्याण विभागाकडून जे आहे वारंवार नवनवीन अपडेट पाहायला मिळत आहेत. त्यामध्येच आता नवीन एक समाज कल्याण विभागानं अपडेट दिलेली आहे, जे की त्यांच्या ऑफिशियली संकेतस्थळावर आपण आहोत. तेव्हा त्यासोबतच आता याचं प्रसिद्धीपत्रक देखील आहे, जे की लवकरच जाहीर करण्यात येईल अशी ती माहिती देण्यात आलेली आहे. परंतु आपण जे काही अपडेट आहे ती या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत, ती आता तुम्ही माहिती पाहून घ्या. तर ही जी आहे Official Website आहे, जी की आपण ज्याद्वारे समाज कल्याणचे आपण सर्व काही अर्ज भरतो, ज्यामध्ये विविध सारी पदं आहेत जी की समाज कल्याणची, जी की आपण अर्ज करत आहोत. तर ही अपडेट पाहिल्यानंतर आपण आता एक्झामची एक्सपेक्टेड देखील माहिती आपण समोर पाहणारच आहोत. त्यामुळे व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा तुम्ही. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जसं की आज याची शेवटची तारीख होती ऑनलाईन अर्ज संदर्भाची, जी की आता ही तारीख एक्सटेंड करण्यात आलेली आहे थोडक्यामध्ये, जी की लास्ट क्लोजिंग टाईम जे होता, जो की आज आपला आजचा होता, जे की 30 नोव्हेंबरपर्यंतचा. परंतु आता जे आहे त्यांनी या ठिकाणी मुदतवाढ अजूनही त्यांनी मुदतवाढ दिलेली आहे, म्हणजे की 15 डिसेंबरपर्यंत तुम्ही अजूनही त्या विभागामध्ये अर्ज करू शकता. समाज कल्याणसाठी ज्यांचं फी कलेक्शन राहिलेलं होतं किंवा ज्यांचं अर्ज करण्यासाठी काही डॉक्युमेंट्स फुलफिल नव्हते, असे अनेक उमेदवार होते ज्यांचे कमेंट्स पाहायला मिळत होते, तर त्यांच्यासाठी ही आता एक गुड न्यूज आलेली आहे. ते आता यासाठी अर्ज करू शकता, जे की 15 डिसेंबर याची शेवटची तारीख दिलेली आहे. आता तुमच्या ऑनलाईन पेमेंट असेल तर पेमेंट करून घ्या आणि किंवा काही इश्यू असतील तर ते देखील तुम्ही सॉल्व्ह करून घ्या. आणि राहिली आता एक्झाम संदर्भाची अपडेट, तर आता ह्याची एक्झाम 15 डिसेंबरला अर्ज क्लोजिंग असल्यामुळे तर साधारणतः तुम्ही समजून घ्या की याची फेब्रुवारीमध्ये आता एक्झाम होणारे असेल. फेब्रुवारी होऊ शकते किंवा मार्च, मार्च आणि फेब्रुवारी हे 2 महिने तुमच्यासाठी आता समाज कल्याणसाठी असणारे आहे. त्यामुळे वेळ हा भरपूर असणार आहे आपल्याकडे. तयारीला तुम्ही आतापासून लागा किंवा 15 डिसेंबरपासून लागा, तुमच्याकडे जेवढा वेळ तुमच्या मॅनेजमेंटनुसार तुम्ही यासाठी प्रिपरेशन करू शकता. तर आता याचे जे काही प्रसिद्धीपत्रक आहे ते देखील 2 ते 3 तासामध्ये समाज कल्याण विभाग आपल्याला देऊन टाकून देईल. परंतु तत्पूर्वीच हे प्रसिद्धीपत्रक येण्यापूर्वी आपण तुम्हाला क्लिअर केलेलं आहे की याची डेट आता वाढलेली आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट तुम्हाला पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आपल्या फटाफट, जेणेकरून कोणतीही अपडेट तुम्हाला जे की मिस होणार नाही तुमच्याकडून. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही समाज कल्याण विभाग भरती 2024च्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो आपले अतिसंभाव्य टेस्ट आणि नोट्स जर मित्रांनो तुम्ही घेतले नसाल तर मित्रांनो लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही मिळून घ्या. त्यांची ऑफिशियली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण टीचर्स पॅटर्न आधारित सर्व काही मित्रांनो 100% अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही 400 किंवा 500 रुपये देऊन बुक्स खरेदी करण्याची गरज नाही किंवा मित्रांनो तुम्हाला मार्केटमधले कोणतेही 2000 3000ची कोचिंग किंवा मित्रांनो कोर्सेस घेण्याची आवश्यकता पडणार नाही. याद्वारे मित्रांनो तुम्हाला 100% तुमचा अभ्यासक्रम कव्हर होणार असेल, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे सर्व विषय मित्रांनो 100% पद्धतीनं परीक्षा पास करण्यासाठी कव्हर होऊन जाणारे असतील. ज्यामध्ये मित्रांनो आपण गट क संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आपण सर्व काही यामध्ये टेस्ट सिरीज व आपले मित्रांनो ई बुक जे की इन्क्लूड केलेले आहे, जे की तुमच्या अभ्यासासाठी 100% फायदेशीर आहे. ज्यामध्ये TCSच्या आतापर्यंतच्या महत्त्वाचे प्रश्न, जे की TCSने आतापर्यंत जेवढ्या काही एक्झाम घेतल्या आहेत त्यामधले जे काही रिपीटेड क्वेश्चन होऊ शकतात ते आपण सर्व काही यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. त्यासोबतच 100 प्रश्न 200 गुणाचे अशी आपण संपूर्ण काही आपली सविस्तर टेस्ट सिरीज मित्रांनो आपण यामध्ये इन्क्लूड केलेला आहे. तर तुम्ही त्याचा सराव केला तर परीक्षेमध्ये 100% तुम्हाला त्याचा फायदा होणार असेल आणि कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी यामध्ये तुमची होणारी असेल. तुम्हाला कोणताही इतरत्र मार्केटमधलं बुक्स किंवा कोर्सेस लावून वेळ वाया घालण्याची गरज नाही मित्रांनो. सर्व काही एकाच ठिकाणी तुम्हाला 100% अभ्यासाची तयारी करण्यासाठी येथे मिळून जाणार असेल. जर मित्रांनो तुम्हाला मिळवायचं असेल तर आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरशी आताच कॉन्टॅक्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांच्याशी लिंक दिलेली आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही स्टडी मटेरियल सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून लगेचच्या लगेच मिळून व चांगल्या आणि उत्तम तयारीला मित्रांनो लागू शकता. आणि मित्रांनो हे 100% अतिसंभव प्रश्न आहेत, तुमच्या परीक्षेमध्ये 100% विचारले जाऊ शकतात. त्यामुळे या गोष्टीमध्ये अजिबात मित्रांनो निष्काळजीपणा करू नका, लगेचच्या लगेच घेऊन चांगल्या व उत्तम तयारीला लागा मित्रांनो. आणि ज्या विद्यार्थ्यांना खरेदी करायचं आहे मित्रांनो त्यांनीच कॉन्टॅक्ट करा, अन्यथा मित्रांनो तुम्ही कॉन्टॅक्ट नाही केलं तरी चालणार असेल. आणि किंमत देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर ज्यांना ही परीक्षा क्रॅक करायची आहे त्यांनी 100% कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या आणि चांगल्या उत्तम तयारीला आज व क्षणापासून लागू शकता.